शेत आहेत मोहन भोसले जमुना शेवाळे आणि यांच्या विरोधामध्ये कारवाई करू विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा असं माझं स्पष्ट या ठिकाणी मी अन्नत्याग आंदोलनासाठी काल बसतो जवळपास या ठिकाणी मी तीस घंटे अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे नंतर या ठिकाणी होय सी माकोडे स्वतः आले होते डी आय पाडाळ साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी दसोय सिटी डी वायस पी साहेब यांच्याकडे ती चौकशी चालू आहे आणि जे काय म्हणणं आहे ते तुम्ही या ठिकाणी मांडावं हो। आणि त्यांनी एसमी सोबतही आमच्या वकिलांचं शिष्टमंडळाने चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी लेखी आ आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या ठिकाणी माझी रस्त्यावरली लढाई या ठिकाणी जरी तरी दे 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 आज थांबवत असलो स्थगित करत असलो तरी माझी न्यायालयीन लढी लढाई जी आहे ती मी उद्यापासून चालू करणार आहे जे काही मी ऑनलाईन तक्रार दिली होती त्याच्यानंतर लेखी जे काही तक्रार दिली होती त्यानंतर आज त्यांनी काही लेखी आश्वासन दिलेलं आहे या सगळे पुरावे मी घेऊन पेपरला आपल्या माध्यमातून ज्या काही बातम्या आलेल्या आहेत ते मी कोर्टामध्ये पण जाणार आहे आणि माझी जी न्यायालयीन लढाई ती मी उद्यापासून या ठिकाणी चालू आहे